हरी गोविंद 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 गोविंद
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 मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
मज लागलिया छंद, मज लागलिया छंद, मज लागलिया छंद, मज लागलिया छंद, बरा गोविंद ते काया, बरा गोविंद ते काया.
गोविंद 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 गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद.
मना लागलिया छंद, आ आ आ आ आ मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
मग लागे छंद. आ
भेद नाही देवातया, देवातया. आ भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, भेद नाही. आ भेद नाही देवातया, भेद नाही देवातया. भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, भेद नाही देवातया, मग गोविंद ते काया, मग गोविंद ते काया.
भेद नाही देवतया. आ आ आ
गुरु जगन्नाथ महाराज शक्ती मुक्ताबाई. गोविंद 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 मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेमे पाझरते लोचन, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. तुका म्हणे आडी जीवे नुरे जीवे गडी, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार, आणि सद्गुरु
बाबा
दयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आतत्रे जननी देवाचे.
यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यस्तवैर् वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगः। ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांच्या, या या वारकरी संतांच्या,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. शरण शरण जे हनुमंता, तुम्हा आलो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. प्रस्तुत प्रसंगी इको बंद करून टाक. नाम संकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. थोडा आवाज वाढ. वैराग्याचे महामेरू, वैराग्य रागरसिक श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेतील भगवंताच्या नामचिंतनाचा अगणित अशा प्रकारचा महिमा वर्णन करतात. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगाच्या द्वारा श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबाराय गोविंद या नामाचा छंद, भगवंताचा नामचिंतनाचा छंद, भगवंताच्या ध्यानाचा छंद आपल्या मनाला लागला पाहिजे. भगवंताचा हा छंद मनाला लागल्यानंतर त्याच्या देहामध्ये परिवर्तन होतं, यालाच फलश्रुती असं म्हणतात. परमार्थातली क्रिया करत असताना माणसाचं केंद्र काय असेल तर ही क्रिया केल्यानंतर आम्हाला काय फळ मिळेल, माणसाचा हा केंद्रबिंदू आहे. इको बंद करून टाका. माणसाचा जो केंद्रबिंदू आहे परमार्थ करत असताना आम्ही नामस्मरण केल्यानंतर आम्हाला काय फल प्राप्त होईल, तर तुकोबाराय सांगतात ज्याचं नामचिंतन आपण करतोय ते स्वरूपतः नावाचा मोक्ष आपल्याला प्राप्त होईल. मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. नामचिंतन करणाऱ्या साधकामध्ये आणि भगवंतामध्ये अर्थात नाम आणि नामी याच्यामध्ये अभेद निर्माण होईल. आणि एक महत्वाचं वर्णन तुकोबाराय पुढे जाऊन करतात, जो सदैव परमार्थ करतोय, जो सदैव भगवंताचं नामचिंतन करतोय, त्याच्या जीवनामध्ये दुःखाचं नावच नाही, त्याचं मन नेहमी आनंदित असतं. आणि या आनंदाच्या अवस्थेमध्ये त्याच्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू पाझरत असतात. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. आणि शेवटी भगवंताच्या नामाचा, भगवंताच्या ध्यानाचा अर्थातच तुकोबाराय भला भला मोठा लाभ सांगतात. तुका म्हणे आडी जीवे नुरेची वेगडी. ज्याप्रमाणे ती आडी त्या मधमाशीचं म्हणा, भिंगुर्टीचं म्हणा, गांधिलीचं म्हणा ध्यान करते आणि ती आडी आडी उरत नाही तर तीच भिंगुर्टी होऊन उडून जाते. तेच वर्णन तुकोबाराय या ठिकाणी करतात. जो भगवंताचं सदैव नामस्मरण करतोय, भगवंताचं ध्यान करतोय, आपल्या अंतःकरणामध्ये परमात्म्याच्या एका एका अंगाचं स्मरण करतोय ना, त्याची अशी अवस्था होईल. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा शब्दशः अर्थ आपल्या समोर बोलण्याचा मी प्रयत्न केला. विस्तृत चिंतन करण्यापूर्वी काहीसा परिहार हा अत्यंत महत्वाचा आहे, अगत्य आहे. आमचे हरिभक्त पारायण श्री राजेंद्र मुरलीधर भंगाडे यांच्या षष्टीच्या आणि वर्षानिमित्त, षष्टीनिमित्त त्यांनी साठ या वर्षामध्ये पदार्पण केलं. आयुष्याचा प्रदीर्घ काळ हा काबाड कष्ट करून, मुलांना लहानचं मोठं करून, परमार्थाची धुरा सांभाळत सांभाळत आणि त्यांचं आता षष्टीमध्ये पदार्पण आहे. आणि या निमित्ताने त्यांचे असणारे दोघही सुपुत्र हरिभक्त पारायण सागर राजेंद्र भंगाडे सौभाग्यवती हरिभक्त पारायण वैशाली सागर भंगाडे, हरिभक्त पारायण लोकेश राजेंद्र भंगाडे आणि सौभाग्यवती हरिभक्त पारायण मनस्वी लोकेश भंगाडे आणि संपूर्ण भंगाडे परिवार, कुमार प्रिन्स वेदांश सजल सेजल आहे का, हा संपूर्ण भंगाडे परिवार यांनी यालाच आईवडिलांची सेवा म्हणतात बरं का. आता सर्वात प्रथम या षष्टीच्या निमित्ताने या नारदाच्या व्यास गादीवरून, नारदीय गादीवरून त्यांचा आणि या ठिकाणी षष्टीमध्ये पदार्पण होणार आहे, साठ वर्षाच्या वयामध्ये पदार्पण होणार आहे, म्हणून त्यांना या नारदाच्या गादीवरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही वाटचाल करत असताना निरोगी आयुष्य त्यांना आतापर्यंत लाभलं. परमात्म्याच्या ठिकाणी एवढी आणखी विनंती, उर्वरित आयुष्य पंच्याहत्तरी अशी साजरी व्हावी, नवे नवे शंभरीही साजरी व्हावी आणि आमचंही कीर्तन असावं. आनंद आहेत बरं का. आणि त्यातल्या त्यात आज दुग्ध शर्करा योग आहेत बरं का. दुग्ध शर्करा योग कशाला म्हणतात माहितीत का तुम्हाला? ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीत सांगतात, एकतर दूध गोडच आहे आणि त्यामध्ये आपण साखर घातली, याला दुग्ध शर्करा न्याय म्हणतात. मणिकांचन योग आहे. म्हणजे काय महाराज मणिकांचन योग? सुवर्ण हा धातू टणक आहे, त्या सोन्याच्या धातूमध्ये हिरा कोंदन याला म्हणतात मणिकांचन योग. त्याचप्रमाणे आजचाही योग तसाच आहे. अहो बाबांची षष्टी तर आहेच आहे, त्या निमित्ताने हा सोहळा तर आहेच आहे, पण आमच्या हरिभक्त पारायण सुरेखा राजेंद्र भंगाळे यांचाही आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आपल्या आताच्या भाषेमध्ये वाढदिवस आहे, म्हणून एकदा मोठ्या प्रेमाने दोघांसाठी टाळ्या होऊन जाऊ. आहे का? प्रत्येकाच्या जीवनामध्ये असा योग येत नाही बरं का. आमच्या आणि या कार्यक्रमाच्या संदर्भाने हो संपूर्ण भंगाडे परिवार या ठिकाणी अत्यंत उत्साहाने हजर आहेत. परिसरातील भाविक वर्ग आहे, आपल्या परिसरातील टाळकरी भजनी मंडळ या कार्यक्रमासाठी हजर आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्या मुखातून आपण श्रीमद भागवताची कथा श्रवण करीत आहोत, आमचे परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्त पारायण ज्येष्ठ गुरुबंधू संजयजी महाराज सुसरीकर महाराजही या कीर्तनाला उपस्थित आहेत. आमचे मृदंगवादक हरिभक्त पारायण विशाल महाराज आळगावकर सर्वांच्या चरणावर विनम्र भावने नमस्कार करतो आणि माझ्या सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वास्तविक पाहता पत्रिकेमध्ये नमूद केलेले महाराज आज हजर नाही. तुम्ही पाहिलं असेल म्हणे गाडी तीच आहे पण पाटी दुसरी आहे. आहे का? जसं एखाद्या डेपोतून गाडी निघते, अहो गाडी एम एच एकोणावीस आहे पण पाटी दुसऱ्या गावची दिसते. त्याप्रमाणे वास्तविक पाहता माझं काही घेणं नाही देणं नाही, काही संबंध नाही, पण काय करतात बुवा, दाणे दाणे पेली काय आहे का ना. वास्तविक पाहता ही कीर्तनाची सेवा अशी फिरून फारून आली बुवा, अशी फिरून आली म्हणे कशी आली. आमच्या रामेश्वर महाराजांचा फोन आला, म्हणे उद्याच्या दिवशी माझं कीर्तन आहे. म्हटलं माझं रिकाम पण नाही, टेंबीला तारीख दिलेली आहे. मग म्हणे आज, म्हटलं हो एकवीस तारीख माझी रिकामीच आहे, तितकीच खाली होती फक्त. हम्म. म्हटलं रिकामी आहे. म्हणे मग एक काम करा, आज ज्यांना आपण सांगितलेलं त्यांना उद्या बोलवू, आज तुम्ही कीर्तनाला जा. म्हणून मी तुम्हाला म्हटलं दाणे दाणे पिली काय, किती फिरून फारून आले बरं हे. त्या हनुमंतरायांची इच्छा होती की साखरीच्या बुवाचं पहिलं कीर्तन झालं पाहिजे, आणि ते बरोबर झालं की नको. आमच्या हरिभक्त पारायण सतीश भाऊ महाजन त्यांचाही फोन आला, महाराज तुमचं कीर्तन. म्हटलं ते असं आहे, ते सर्व असं आहे. आहे का? एकदा असं झालं बा, एक तरुण मुलगा तीस पस्तीसच्या घरामधला मुलगा रस्त्याने जाऊ लागला. रस्त्याने जात असताना त्याला नाटा चौकाजवळ ते शेंगदाणे फुटाणे विकणारे भेटले. ते टोपलं लावून तो उभा होता, खारे शेंगदाणे फुटाणे काबली. त्याला इच्छा झाली दहा रुपयाचे शेंगदाणे त्याने विकत घेतले. आता खारे शेंगदाणे खात खात रस्त्याने निघाला. रस्त्याने जात असताना आता शेंगदाणे घेतले, चालता चालता खातोय, कारण आपलं शास्त्र असं सांगताय की चालता चालता खाणं हे दोन नंबरचं मूर्खपण आहे. किती नंबरचा मूर्ख झाला तो? चालता चालता खाणं हे मूर्खपणाचं काय आहे? लक्षण आहे. आहे का? कालिदास आणि भोज राजा यांचा संवाद आहे. चालता चालता खाणं हे दोन नंबरचं मूर्खपण आहे. म्हणे महाराज हे वाक्य तुम्ही मुंबईमध्ये जाऊन म्हणा बरं, <laughs> कारण मुंबईकरांचा नाश्ता चालता चालताच राहतो, चालता चालता वडापाव खातात ते, फार बिझी शेड्यूल राहतं त्यांचं. आहे का? फार बिझी असतात ते, चालता चालता नाश्ता करतात. मग कालिदास आणि भोजराजा यांचा संवाद आहे, जो चालता चालता खातो ना, समजाव दोन नंबरचा मूर्ख आहे. म्हणे मग एक नंबरचा, एक नंबरचा. दोन माणसं जर बोलत असेल आणि तिसऱ्यान जर नाक खुपसला तो एक नंबरचा मूर्ख ठरतो. दोन माणसाच्या वार्तालापमध्ये आपण बोलू नये. पुढे गेले, तो व्यक्ती चालता चालता खाऊ लागला. आता रस्त्याने चालतोय, बरं खातोय, पहिलं मूर्खपण तर केलं, पण काय त्याला लहर आली कुणास ठाऊक बा. त्याने शेंगदाणा हातात घ्यावा, वर फेकावा आणि तोंडामध्ये कॅच करावा. कोणाला काय लहर येईल काही सांगता येत नाही. त्याने शेंगदाणा घ्यावा, वर फेकावा, तोंडात कॅच करावा. दोन तीन नेम बरोबर लागले, पण चौथा नेम हुकला. तोंडात जाण्याच्या ऐवजी तो नाकात गेला. आणि आपण शाळेमध्ये शिकलेलो आहे गुरुत्व आकर्षणाचा नियम. काय नियम आहे? एखादी वस्तू तुम्ही जितक्या वेगाने वर फेकाल त्याच्या दुप्पट वेगाने ती खाली. गुरुत्व आकर्षण आहेत ना. मग ते शेंगदाणा जितक्या वेगाने वर फेकला त्याच्या दुप्पट वेगाने तो खाली येऊ लागला आणि याचा नेम हुकला, तो नाकात गेला बा. इथून जळगावला हलवलं, घेतली नाही केस. संभाजीनगर, तिथून पुणे, पुण्यावरून मुंबई, मुंबईवरून ते केस पुन्हा भुसालमध्ये आले. प्रत्येक डॉक्टर म्हणू लागले ऑपरेशन करावं लागेल, परंतु शेंगदाणे खाणारा म्हणू लागला मी तर ऑपरेशन करणार नाही. त्याची वार्ता बुवा त्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी आणि पसरू लागली. एक ऐंशी वर्षाचा म्हातारा त्याला भेटण्याकरता गेला आणि त्या म्हाताऱ्याने त्याला प्रश्न विचारला, अरे तुझा पराक्रम म्हणे सर्व तुकाराम नगरमध्ये झाला. मग म्हणे मला ऑपरेशन करायचं नाही, श्वास घेण्याकरता त्रास होतोय, मग आता काय करावं? तेव्हा तो म्हातारा सांगू लागला, हे बघ ऑपरेशन करण्याची गरज नाही. मग काही काही असे घरगुती पे स्पेशलिस्ट राहतात बरं का, काही काही त्यांच्या त्याच्यामध्ये तरबेज राहतात ते. म्हणे मग सोलापूर ता आणि जिल्ह्यामध्ये मिरज म्हणून गाव आहे, मग म्हणे तू तिथं जा, तिथं एक म्हातारी आहे, ती अशाच प्रकारचे पेशंट हाताळते. असं आहे का? आता त्याने विचार केला बा काही का होईना पण आपल्याला ऑपरेशन करायचं नाही, मग जाण्याकरता एक रात्र पूर्ण खर्च होणार आहे. संध्याकाळी रात्रीच्या वेळेला स्पेशल गाडी केली, सहा वाजायला भुसालमधून निघाला आणि सकाळच्या सहा वाजेला मिरजमध्ये जाऊन पोहोचला. ती एक म्हण आहेत ना, कातोयल गाय न काट्या खाय. एवढा उपाय केला म्हणे आता ह्याही करायला काही हरकत नाही. गेला तो मिरजला, ती म्हातारी दोन्ही दारांमध्ये घोडा छाप. ते पूर्वीच्या माता भगिनींना सवय होती ना, त्या डब्बीमधलं ते तपकीर घ्यायची, दात घासायची. हा तितक्यात तिथं जाऊन पोहोचला. आजी <laughs> बोलू नको म्हणे, एवढ्या पहाटे पहाटे आला, मला माहिती आहे कशासाठी आला, बस म्हणे खाली. बसवलं खाली, त्या डबीमधून चिमूटभर तपकीर घेतलं, त्याच्या नाकाजवळ धरलं, तुझ्या जितकी आणि ताकद असेल त्या ताकदीने तुला हे वढायचं आहे. त्याने ते ताकदीने वढलं वा तपकीर, आणि त्याला शिंका आली.
शिंक देत असताना मानकानी केली आणि त्या शिंकेबरोबर त्याच्या नाकातला शेंगदाणा अंगणामध्ये पडला. तिथं एक कोंबडा चरत होता आणि त्या कोंबड्याने तो शेंगदाणा टिपला. माझं उदाहरण संपलं. जळगाव जिल्ह्यातला शेंगदाणा सोलापूर जिल्ह्यात गेला आणि तिथल्या कोंबड्याने खाल्ला. दाणे दाणे पे लिखा है. माझा कीर्तनाचा काही संबंध नाही, पण ते आलं ना म्हणून दाणे दाणे पे लिखा है. अन्न मान धन, आ, अन्न मान धन. तो प्रारब्ध अधीन, तो प्रारब्ध अधीन. अन्न मान धन, हो अन्न मान धन.